ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आर पी आय तालुका सचिव संजय शिंदे यांची संजय गांधी निराधार समिती शिरोळ तालुका सदस्यपदी निवड. शिरोळ तालुका आंबेडकर चळवळीचे मुलुख मैदान तोप, समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी सदैव कटिबद्ध असणारे, समाजाच्या हितासाठी अहोरात्र झटणारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका सचिव, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे निकटवर्तीय माननीय संजय शिंदे यांची शिरोळ तालुका संजय गांधी निराधार समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे शिरोळ तालुक्यातून अभिनंदन होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी संपादक रवींद्र कांबळे.